जळगाव जिल्ह्यातील जिल्हा परिषद बांधकाम विभागासाठी शासनाने कोट्यवधी रुपये दिलेत. त्यामध्ये बांधकाम विभागाला सर्वात जास्त निधी मंजूर करून दिला असून देखील कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांच्या टक्केवारीमुळे आज या रस्त्याची परिस्थिती खड्डेमय झाली आहे. यावर मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी वारंवार बोलून देखील त्यांचा आदेश कचऱ्याच्या डब्यात टाकलाय. आज प्रायव्हेट तालुक्यातील हातेड परिसरातील रस्ते खड्डेमय झाले, त्यामुळे या रस्त्याची जबाबदारी कुणाची? मुक्ताईनगर तालुक्यातील जिल्हा परिषद अंतर्गत रस्ते जलमय झालेत, याची जबाबदारी कोणाची? भुसावळ येथील जिल्हा परिषद रस्ते जलमय झाले असून खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे, परंतु कार्यकारी अभियंता सुनील पाटील, माहिती अधिकारी शिसोदे यांच्याकडे माहिती मागवली असताना उडवाउडवीची उत्तरे देणे, माहिती लपवणे, उपविभागीय अभियंता आणि शाखा अभियंता यांना सहकार्य करणे म्हणजेच या रस्त्याच्या निकृष्ट कामांमध्ये यांना देखील काहीतरी टक्केवारी मिळाली म्हणून हे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांची संपत्तीची चौकशी व्हावी यासाठी रावेर, मुक्ताईनगर, जळगाव जिल्ह्यातील नागरिक त्रस्त झाले असून वाहनधारकांच्या हातपाय तुटत आहे, अनेकांचा जीव गमवावा लागला, तरी देखील हे भ्रष्टाचारी आपलं कर्तव्य घाण ठेवण्यास मागे पुढे पाहत नाही. यावर मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दखल घ्यावी आणि संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी जोर धरतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.